धर्मांतरणाच्या दबावामुळे आणि सततच्या छळाला कंटाळून केरळमधील एर्नाकुलम जिल्ह्यातील एका तेवीस वर्षीय मुलीने आपल्या आयुष्याची डोर कापलेली आहे. मृत तरुणीचं नाव सोना एल्डोज असल्याची माहिती आहे आणि नोटच्या आधारे तिने जी मृत्यू नोट लिहिली तिच्या आधारे पोलिसांनी तिचा प्रियकर रमीज आणि त्याच्या कुटुंबाविरुद्ध जीव देण्यास प्रवृत्त करणे आणि मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल केलेला आहे. मित्रांनो, सोना ही केरळच्या कोथांगलम येथे तिच्या कुटुंबासह राहत होती. ती शिक्षक होण्यासाठी ट्रेनिंग घेत होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवारी सोनाने घरातील एका खोलीमध्ये गळफास घेतला. पोलिसांनी तिचा मृतदेह ताब्यात घेतलेला आहे आणि पोस्टमार्टमसाठी पाठवलेला आहे. आता सोनाने आपल्या आयुष्याची अखेर का केली हे तिने लिहिलेल्या नोट्समध्ये आहे. यामध्ये सोनाने तिचा प्रियकर आणि त्याच्या कुटुंबावर खळबळजनक आरोप केलेले आहेत. त्यामध्ये तिने लिहिलेलं आहे की तिचा प्रियकर रमीजने तिला प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवलं, तिला लग्नाचं आश्वासन दिलं, परंतु नंतर त्याने लग्नासाठी इस्लाम धर्म स्वीकारण्यासाठी तिच्यावर दबाव आणण्यास सुरुवात केली. या दबावामध्ये रमीजचे कुटुंबही त्याच्यासोबत सामील होते असा तिने आरोप केलेला आहे. नकार दिल्यानंतर सोनाचा शारीरिक आणि मानसिक छळ करण्यात आला. रमीज स्वतः सोनाच्या घरी गेला आणि लग्नाचा प्रस्ताव ठेवला. सोनाच्या कुटुंबानेही तो स्वीकारला, परंतु काही काळानंतर रमीजने स्पष्टपणे सांगितलं की लग्न तेव्हाच होईल जेव्हा सोना तिचा धर्म बदलेल. या दरम्यान रमीजचे नाव तस्करीच्या प्रकरणामध्ये आले असता त्यानंतर सोना आणि तिच्या कुटुंबाने लग्न करण्यास नकार दिला. त्यामुळे संतापलेल्या रमीजने सोनाचा छळ करण्यास सुरुवात केली. गेल्या शनिवारी रमीजने सोनाला भेटण्याच्या बहाणाने फोन करून बोलावलं आणि तिला त्याच्या घरातील एका खोलीमध्ये कोंडून ठेवलं. धर्म बदलण्यासाठी तिच्यावर दबाव आणण्यात आला, तिला मारहाण करण्यात आली, तिचा छळ करण्यात आला. त्यानंतर कशीतरी ती घरी परतली आणि कुटुंबाला या घटनेची माहिती दिली आणि त्यानंतर थोड्या वेळातच तिने आपलं आयुष्य संपवलं. या प्रकरणी पोलिसांनी रमेशला ताब्यात घेतलेलं आहे. मित्रांनो, एकंदर अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आईवडिलांनी आपल्या मुलावर लहानपणापासून संस्कार करणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, एकीकडे आपण धर्मातील पाखंडाविरुद्ध, धर्मातील अंधश्रद्धेविरुद्ध लढत असताना आपल्या धर्मातील संस्कार, चांगल्या बाबी याचाही स्वीकार केला पाहिजे आणि ते सुद्धा मुलांना शिकवलं पाहिजे. जर नाही शिकवलं तर त्यातून या अशा घटना घडतात. मुलांना आपल्या जीवनामध्ये कोणते निर्णय घ्यायचे हे कळत नाही. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ, आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.